नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या यूट्यूब चॅनल Mazi Shetiवर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं होईल. मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता पडत्या पावसात सुद्धा या टेक्निकचा वापर करून आपण शंभर टक्के यशस्वीपणाने करू शकता सोयाबीनची कापणी. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट. सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की जर आपण या टेक्निकचा वापर पडत्या पावसात केला तर शंभर टक्के आपण या टेक्निकचा वापर करून यशस्वीरित्या सोयाबीनची कापणी करू शकतो, ती देखील पडत्या पावसात. मग अशी कोणती ती टेक्निक आहे की ज्या टेक्निकचा वापर केल्याने आपण पडत्या पावसात सुद्धा शंभर टक्के यशस्वीरित्या करू शकतो सोयाबीनची कापणी, हे जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर लिंक शेअर करत चला. आणि राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांना मित्र आपलं या ठिकाणी मानलंय आणि हात जोडून आपल्या सर्वांना एकच मनापासून कळकळीची विनंती करतो की अखेरच्या श्वासापर्यंत आपल्या सगळ्यांना मी आपलंच मानणार आणि आपण देखील मला आपलं मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या. आता सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस या, तिथं आल्यानंतर दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटेला घंटेला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की पडत्या पावसात सुद्धा या टेक्निकचा वापर केल्यानं आपलं सोयाबीन कापणी करत असताना अडचण काहीच भासणार नाही, म्हणजे यशस्वीरित्या शंभर टक्के आपली सोयाबीनची कापणी या ठिकाणी होणार. मग अशी कोणती टेक्निक आहे, अशी कोणती पद्धत आहे की ज्याचा वापर केल्याने पडत्या पावसात सुद्धा आपण शंभर टक्के करू शकतो सोयाबीनची कापणी, समजून घेऊया. बघा मित्रांनो, यावर्षी जर बघितलं तर आपण जी पेरणी केली थोडी लवकर झाली आणि परतीचा पाऊस थोडा लांबलाय आणि लांबणार आहे, म्हणजे पंधरा ऑक्टोबरपर्यंत पाऊस पडण्याची शक्यता आहे. मग अशा परिस्थितीत आपण एक ऑक्टोबरच्या नंतर जास्त काळ थांबू शकत नाहीत, कापणी करावीच लागणार आहे. मग अशा परिस्थितीमध्ये कापणी तर करावी लागणार, पाऊस तर पडणार, दोन्हीपैकी कोणतीही गोष्ट या ठिकाणी थांबवता येत नाही आणि लांबवता देखील येत नाही, कारण पावसाला थांब म्हणता येत नाही, कापणीला थांबवता येत नाही, नाहीतर संपूर्ण पीक हे जमीनदोस्त होऊ शकते.
मग लक्षात घ्या मित्रांनो, अशा परिस्थितीत काय करायचं तर निसर्गाचा ठोकताळा आहे आणि आपण हुशार व्यक्ती आहात. करायचं काय ते सांगतो. लक्षात घ्या, परतीचा पाऊस जो असतो तो शंभर टक्के दुपारी दोनच्या नंतर या ठिकाणी जे ढग असतात ते एकत्र होतात. ढग एकत्र होऊन पुन्हा पाऊस पडतो, बरोबर आहे. पाऊस हा दिवसभर अजिबात नसतो, पाऊस रात्रभर अजिबात नसतो. पाऊस एक तास, दोन तास, तीन तास असा पडू शकतो. तो देखील त्याचा ठोकताळा काय की संध्याकाळी तीन ते सहाच्या दरम्यान जास्त कोसळतो. पावसाचा थेंब टपोरा असतो. याच्यामुळं आपल्याला करायचंय काय तर लक्षात घ्या की आपल्याला काय करायचंय की ज्यांना आपण गुत्त दिले किंवा आपण जर घरीच सोयाबीन कापणी करत असू तर सकाळी सातलाच उठून जायचंय आपल्याला, कापणी सुरू करायची, बरोबर आहे. त्यानंतर दुपारी बारा वाजेपर्यंत कापणी सुरू ठेवायची. दुपारी बारा वाजल्यानंतर काय करायचं मित्रांनो, कोणी सांगो न सांगो, लाडसर असो नाही तर दुसरा कोणी तीस मारखान असो, काही घेणदेण नाही. बारा वाजले की तिथून आपलं जेवणाचं काम जे ते दोन वाजता करायचं, बरं काय मी काय सांगतो लक्षात घ्या. बारा वाजता कुणी सांगो न सांगो, स्वच्छ सूर्यप्रकाश असू द्या, कडक ऊन असू द्या, तुम्हाला वाटते की अजिबात पाऊस येणार नाही, तरी देखील काय करायचं, जेवढं सोयाबीन कापलंय आपण तेवढं काय करायचं, खाली पहिले जी काय जुनाट आपली ताडपत्री आहे, पहिले काय करायची, गवताची गमजी करायची, खाली टाकायची, त्यावर जुनी ताडपत्री टाकायची आणि त्याच्यावरती हे जे काही आपण कापणी केलेलं सोयाबीन आहे त्याला गोळा करून टाकायचं. आणि वरून तुम्हाला हात जोडून विनंती करतो की पांढऱ्या रंगाची ताडपत्रीच टाका. पांढऱ्या रंगाची ताडपत्री काय करते, सूर्याच्या उष्णतेला ओढून घेत नाही, त्याला तिथूनच पळवून लावते. जर तुम्ही काळी वापरली तर ती ताडपत्री काय करते, सूर्याची उष्णता शोषून घेते आणि आतमध्ये सोडते, म्हणजे आपलं ओलसर थोडे सोयाबीन असेल तर ते काळं पडते. म्हणून लक्षात घ्या की दुपारी बारा वाजे वाजेपर्यंत कापलेलं सोयाबीन काय करायचे आपल्याला मित्रांनो त्या ठिकाणी एका ठिकाणी जमा करून घ्यायचे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, कुणी हो म्हणो नाही म्हणो, दुपारी दोनच्या नंतर आपण अंदाज बघून थोडी कापणी करायची आणि लगेच गोळा करायची. एक तास कापलं, गोळा केलं, रचून टाकलं, टेन्शन नाही. पण जर तुम्ही दोन तीन वाजोस्तोवर त्या ठिकाणी कापणी केली आणि हा हा म्हणता ढगांचा त्या ठिकाणी एकत्रितपणा तुमच्यापर्यंत आला तर हा ढगाचा ताफा तुम्हाला सांगतो एक दहा मिनिटामध्ये जमा होऊन जबरदस्त आणि जोरदार त्या ठिकाणी पाऊस जो आहे तो मुसळधार कोसळतो. मग अशा परिस्थितीत लक्षात ठेवा मित्रांनो की निसर्ग संधी देतोय ना, त्या संधीचा वापर करा. निसर्गाच्या नादी ना आपल्याला लागायचंय ना तुम्हाला लागायचं, एकच काम करायचं, दुपारी बारा वाजेपर्यंत कापणी करून जेवढं कापले तेवढं रचून टाका. पुन्हा कापणी हो अथवा न हो, तीन दिवसाची कापणी पाच दिवस गेली तर हरकत नाही, पण चार महिने जपलेलं पीक जर पावसात भिजलं तर मित्रांनो पूर्ण काळं पडते. तुम्हाला माहिती आहे व्यापारी मग आपला गैरफायदा घ्यायला तयारच आहेत.
म्हणून ही कळकळीची विनंती मित्रांनो की कापणी करत असताना सकाळपासून दुपारी बारा वाजेपर्यंत करा. जेवढी कापणी केली तेवढ्याला त्या ठिकाणी रचून टाका. वरून फक्त पांढरीच ताडपत्री वापरा, पांढऱ्या रंगाची, कंपनी मला घेणं देणं नाही, पांढऱ्या रंगाची वापरा. बस एवढं करा मित्रांनो, जेणेकरून या पडत्या पावसात, परतीच्या पावसात तुम्हाला अजिबात धोका पोहोचणार नाही. आणि तुम्हाला सांगतो, हा जो पाऊस आहे परतीचा, जो की एक ऑक्टोबर नंतर सुरू होणार आहे, सध्या पडतोय तो परतीचा पाऊस नाही आहे बरं काय, एक ऑक्टोबर नंतर हा पाऊस सुरू होणार आहे तुम्हाला सांगतो. आणि हा जो एक ऑक्टोबर नंतरचा पाऊस आहे शंभर टक्के परतीचा आहे, तो अजिबात सकाळी पडत नाही, तो दुपारच्या नंतरच पडतो, ही याची विशेषता. म्हणून निसर्गाच्या असणाऱ्या आपण सर्व बदलांसह त्या ठिकाणी चाललो, त्या परिवर्तनासह चाललो, तर मला वाटते आपल्या अजिबात अडचण भासणार नाही. विचार करा, हा निर्णय घ्या आणि पडत्या पावसात सुद्धा शंभर टक्के यशस्वी सोयाबीन कापणी करा. तुम्हाला तुमच्या कापणीच्या हंगामासाठी बेस्ट ऑफ लक. ईश्वरचरणी एवढीच प्रार्थना की तुमचं अजिबात नुकसान होऊ नये आणि तुम्हाला एकरी उतार आठ ते दहा क्विंटलच्या वरी यावा, एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर मित्रांनो, ही संपूर्ण माहिती होती ज्याच्यात आपण बघितलं की पडत्या पावसात या टेक्निकचा वापर केला तर शंभर टक्के मित्रांनो या ठिकाणी आपण यशस्वीपणे जे आहे ती सोयाबीन कापणी करू शकतो कसल्याही प्रकारच्या अडथळ्याशिवाय. व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. मला वाटते व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवापर्यंत आणि शेतकरी मित्रांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडिया साधनांचा वापर करून लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कास्तकार बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत मी आपल्या सगळ्यांना आपलंच मानणार. आपण देखील मला आपल्या घरातील सदस्य मानत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या उजव्या साईडला खालच्या बाजूला दिसणार लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्याच्यानंतर रंग बदलून बाजूला घंटीला घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.